नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतोय की केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात पावसास अनुकूल स्थिती पुन्हा निर्माण झाली आहे. बंगालच्या उपसागरातही वातावरण तयार होत आहे. स्थानिक वातावरणामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण देखील तयार झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसास सुरुवात झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात जादा ढगाळ वातावरण आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती अनेक जिल्ह्यांमध्ये आहे. मात्र पावसास अनुकूल स्थिती ही काही प्रमाणात सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली, सोलापूरच्या काही भागात निर्माण झालेला आहे. पुढील 5 दिवसामध्ये महाराष्ट्रात कुठे पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं या संदर्भातील हा अंदाज धावत्या स्वरूपातला आहे. अरबी समुद्रात वातावरण तयार होतंय. बंगालच्या उपसागरात नव्याने वातावरण बनतंय. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं 18 तारखेला उद्या पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 19 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता यापुढे सातत्याने महाराष्ट्रात भाग बदलत पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यावं की जी पिकं आता काढणीस आली आहेत ती काढून घेण्याची व्यवस्था करा. 21 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर खूप मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांनी सावध भूमिकेत आपली पिकं काढण्याची व्यवस्था करा. हे पावसाळी वातावरण 22 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. मात्र या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल वातावरण असणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण या ठिकाणी 22 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण राहील. 21 तारखेला इथे वातावरण असणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 18 तारखेला उद्या महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आणि आपण ऑगस्ट महिन्यामध्ये खंड पडणार नाही, महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती राहणार आहे, केवळ आठवडाभर पावसाचं प्रमाण कमी होईल असा अंदाज दिला होता. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत आणि ते सांगतायत, सर आम्हाला केवळ पिकांपुरता पाऊस झाला आहे, आमचे तलाव कोरडे आहेत, आमच्या नद्या वाहिलेल्या नाहीत, आमचे बंधारे भरलेले नाहीत, आमच्या विहिरींना पाणी नाही. तर एक मी त्यांना सांगू इच्छितो की यापुढे जो पाऊस पडणार आहे तो तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा असेल. कारण आता खऱ्या अर्थाने मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या ठिकाणी पाण्याची निर्मिती करणारा पाऊस पडणार आहे. पावसाचा जोर आपल्याला 19 तारखेला वाढताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवशी पावसाचं प्रमाण वाढत आहे. 20 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शक्यता आहे. तीच परिस्थिती 21 तारखेला देखील आहे आणि तीच परिस्थिती 22 तारखेला देखील आहे. आपण 22 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो. एकूणच महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाची परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे अगदी कोकणासहित सर्वच भागात हा पाऊस असेल. एकूणच वातावरण बदलत आहे, त्यामुळे जी पिकं काढणीला आली त्या पिकांना वाचवणं हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आणि हा पाऊस किती दिवस राहील या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हा पाऊस पुढे वाढत जाणार आहे. आपण गेले 8 दिवसापासून महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होईल या बाबी सांगितलेल्या आहेत. आपण 10-10, 15-15 दिवसाचा अंदाज सांगतो. शेतकऱ्यांनी सावध व्हावं हा आपल्या या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु तरी देखील आता आपण बघतो की उद्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा पावसाचं वातावरण वाढणार आहे. 19 तारखेपासूनच संपूर्ण महाराष्ट्र पाऊस व्यापणार आहे. सध्या आपण बघतो अरबी समुद्रात छोटं पावसाळी क्षेत्र आहे. हे पुढच्या म्हणजे 20 तारखेला कसं वाढतं ते बघा. म्हणजे प्रत्येक दिवशी पावसाचं प्रमाण वाढण्यास कशी अनुकूलता निर्माण होते हे आपल्या लक्षात येईल आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाची स्थिती निर्माण होते. 21 तारखेला पूर्व विदर्भाकडून किंवा मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी देखील ते पुढे वाढणार आहे. आपण बघतो की 22 तारखेला त्याचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रातील पाऊस आता उघडणार नाही, त्याचं प्रमाण वाढत जाणार आहे. आणि त्यामुळे ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे त्या विभागात आता पावसाला सुरुवात होणार आहे. आपल्याला सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, सोमवारी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा आहे आणि असा एक प्रघात आहे की नारळी पौर्णिमेनंतर कोकण किनारपट्टीचा पावसाचा प्रभाव कमी होतो आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढतं आणि त्या नियमाप्रमाणे पौर्णिमेनंतर पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात अधिक वाढण्याची शक्यता आहे. आपण बाकी मॉडेलचा जरी 5 दिवसाचा अंदाज बघितला असला तरी या मॉडेलचा मात्र आपण दूरवरचा अंदाज धावत्या स्वरूपात बघणार आहोत. कशा पद्धतीने वातावरण बदलतं हे आपल्या लक्षात येईल. महाराष्ट्रात सातत्याने पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. आपल्याला महत्त्वाचा अंदाज दाखवण्यासाठी हे मॉडेल आपण वापरतो. साधारण 27-28 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. त्याचं पुढे काय होतं आपण बघूयात. साधारण हे कमी दाबाचं क्षेत्र तीव्र झाल्यास ते महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे साधारण आपल्याला लक्षात येईल की 27, 28, 29, 30 आणि 1 तारखेच्या दरम्यान याचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. आपण फक्त 5 दिवसाचा अंदाज जरी या मॉडेलच्या माध्यमातून बघितला तर महाराष्ट्रातील एकही असा जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रभाव असणार नाही. सर्वदूर पावसाचं प्रमाण वाढणार आहे या 5 दिवसामध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांनी तसं शेतीचं नियोजन करा. उद्या सकाळीच विदर्भात काही भागात पावसाळी वातावरण असू शकतं. उद्या महाराष्ट्रामध्ये खास करून अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, वाशिम, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीत मुंबईसह दक्षिण कोकणात पावसाळी प्रमाण वाढणार आहे. थोडं उशिरा हे वातावरण लातूर, धाराशिव, सोलापूर असं सरकण्याची देखील शक्यता आहे. पावसाचं प्रमाण आपण बघतो की 19 तारखेला सकाळीच महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये अगदी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये, नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला जातो आहे. 19 तारखेला रात्री उशिरा पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाची शक्यता आहे. पुन्हा आपण 19 तारखेला रात्री बघतो ठिकठिकाणी जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा असेल, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर, पुणे असेल, या सर्व भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे.
म्हणजे आपण बघतो की अनेक विभागामध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण 20 तारखेला सकाळी देखील आहे. पुन्हा आपण बघतो मोठं पावसाळी वातावरण कोकणासहित सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशात सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यात देखील एकूण 20 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. कोकणातही याचा प्रभाव राहील. पुन्हा आपण बघतो नाशिक, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात देखील जोरदार पावसाळी वातावरण 21 तारखेला असण्याची शक्यता आहे. यामध्ये मराठवाड्याचाही बहुतांश भाग आहे आणि विदर्भाचाही बहुतांश भाग आहे. मोठे पाऊस आपण ज्याला म्हणतो तो 21 तारखेला आपल्याला जाणवतोय. छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. हा प्रभाव विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो की नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर याही भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता. आपण 22 तारखेला बघतो संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. मराठवाड्यात त्याचा प्रभाव राहील. मध्य महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्र हा 22 तारखेला पाऊस व्यापणार आहे. महाराष्ट्रात जोरदार पावसाची परिस्थिती त्यामुळे 22 तारखेला आपल्याला निर्माण होताना दिसते. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. प्रत्येक दिवशी पावसाचं प्रमाण वाढत जाईल. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पडणार आहे आणि यामध्ये थोडाफार वादळी वारा असू शकतो. पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे काही नियोजन शेतकऱ्यांना करणं शक्य असेल ते शेतकऱ्यांनी करावं. मी पुन्हा एकदा सांगतो, जे काढणीसाठी आलेली पिकं असतील किंवा येत असतील त्या पिकांच्या बाबतीत शेतकऱ्यांनी सावध राहावं, कारण हातातोंडाशी आलेलं पीक जाणार नाही याची काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.